चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात प्रथम बातमी, अवकाळीची मंजुरी मदत मिळेना, शेतकऱ्यांना होतोय मनस्ताप. मंजूर करण्यात आलेली अतिवृष्टीची शासकीय मदत आतापर्यंत मिळाली नसल्याने शेतकऱ्यांना तहसील कार्यालयावर वारंवार चकरा माराव्या लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मनस्ताप होत असल्याने वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. रेशन कार्डधारक शेतकरी कुटुंबांना मिळेना शासनाची मदत, चार महिन्यांपासून प्रतीक्षाच. मागील वर्षी एप्रिल महिन्यात शासनाने राज्यातील चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील एपीएल रेशन कार्डधारक शेतकऱ्यांना धान्याऐवजी एकशे पन्नास रुपये प्रति व्यक्ती प्रति महिना या पद्धतीने पैशाचे वितरण करण्याचा निर्णय घेतला होता. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी तीनशे बत्तीस कोटी रुपयांची मंजुरी. अकोला जिल्ह्यात नोव्हेंबर महिन्यात मान्सूनोत्तर पाऊस व गारपिटीचा फटका बसलेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत मिळण्याचा मार्ग झाला मोकळा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेडनेट उभारण्यासाठी जिल्ह्यातील चौदाशे शेतकऱ्यांना मिळाले एकशे शहाण्णव कोटींचे अनुदान. लहरी निसर्गाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा कास धरून शेती करावी लागत आहे. यासाठी नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजना अंतर्गत अनुदान त्वरित शेतकऱ्यांना दिले जात आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अतिवृष्टीच्या निधीची प्रतीक्षा, ई केवायसीची धीमी गती, शेहेचाळीस हजार शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेतच. जुलै आणि सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे तालुक्यातील तीस हजार हेक्टर शेतीचे नुकसान झाले. प्रशासनाच्या सर्वेक्षण अहवालानुसार शेहेचाळीस हजार शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून तालुक्यात शासनाने पंचवीस कोटी निधी मंजूर केला. मात्र केवायसी आणि खाते अपलोड करण्याच्या महसूल प्रशासनाकडून वेळ लागत असल्याने अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली नाही. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अडोतीस हजार शेतकऱ्यांना प्रतीक्षा अतिवृष्टीच्या अनुदानाची. पैठण तालुक्यातील स्थिती, सोळा हजार लाभार्थ्यांची केवायसीकडे दुर्लक्ष. पैठण तालुक्यात सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या अनुदानापासून अडतीस हजार चारशे तीस शेतकरी वंचित असून शासनाने अनुदान द्यावे यासाठी हे शेतकरी तहसील कार्यालयात चकरा मारत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळग्रस्त तीन तालुक्यात मिळणार अनुदान, कृषी विभागाकडून नुकसानग्रस्तांच्या मागविल्या याद्या. जिल्ह्यातील धारूर, वडवणी व अंबाजोगाई तालुके दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात आले असून तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झालेल्या तिन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांना अनुदान दिले जाणार आहे. कृषी विभागाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाने मागवली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. चार महिन्यानंतर अतिवृष्टीची अर्धीच रक्कम खात्यावर जमा, कुणाची ई केवायसी नाही तर कुणाचे खाते संलग्न नाही. शेतकऱ्यांना यंदाच्या खरीप हंगामात अनेकदा अस्मानी संकटाचा सामना करावा लागला, मात्र तरी सुद्धा अजून पीक विमा मंजूर झाला नाही. अतिवृष्टीत शासनाने चौदा कोटी रुपयांची भरपाई मंजूर केली, मात्र आतापर्यंत सात कोटीच खात्यावर जमा झाले. येथे सुद्धा शेतकऱ्यांना बँक व्यवहाराचे तेवढे ज्ञान नसल्याने फटका बसत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सोयाबीनने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. शेतकऱ्यांचे प्रमुख नगदी पीक असलेल्या सोयाबीनचे दर घसरल्याने शेतकऱ्यांचे पिवळे सोने घरातच काळवंडत आहे. सध्या चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल भाव असलेल्या शेतकऱ्यांना नाराजी व्यक्त होत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी.
विहीर मंजूर पण अनुदानाचं काय? शासनाच्या वतीने मॅग्राव राहो अंतर्गत शेतकऱ्यांना विहिरीचा लाभ दिला जातो. यासाठी पंचायत समिती स्तरावर शेकडो शेतकऱ्यांनी प्रस्ताव सुद्धा दाखल केला. कुणी वर्षापासून तर काही शेतकरी प्रस्ताव दाखल करून दोन ते तीन वर्षापासून विहीर मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आचारसंहितेमुळे सूर्योदय योजनेचे सर्वेक्षण थांबवले. जिल्ह्यात एकवीस दिवसात ऐंशी टक्के काम पूर्ण. केंद्र सरकारच्या सूर्योदय योजनेअंतर्गत जिल्ह्यातील पंचवीस हजार घरांच्या छतावर सौर पॅनलच्या माध्यमातून ऊर्जा निर्मितीचे लक्ष्य निश्चित करण्यात आले आहे. यासाठी टपाल खात्यावर वतीने योजना म्हणून घरोघरी पोहोचवली जात आहे.